हाय नमस्कार सगळ्या आमच्या भावा बहिणींना. उठले का नाही सगळे? चला भावा बहिणींनो, कशी दिसती? गोड दिसती का? गावन आणलाय हो का गावन तुमच्या दाजीने. काल गावन आणल्या या, दोन तीन आणल्या ताई, परत दाखवेन तुम्हाला. चला आता मला प्यायच्यात औषध. हे काय घेऊन जाते तिकडं. दाजी गेले तुमचं तिकडं चहा करायला. काल तुमच्या दाजींनी दोन तीन गावन आणल्यात, तीन गावन आणल्यात, तीन. दाखव दाखवीन मी तुम्हाला परत. आता आता चालली औषध पिते ना औषध. ते पहिलं गावन बाद झालं होतं भावा बहिणीनं, फाटलं तुटलं होतं तरी घालायचे तसेच. म्हणलं आता त्याचं चांगलं उशीला कवर शिवावत उशांना. काय बसल्या तर मिस्टर इथं. मिस्टर अयो अरे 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 अरे,
काय
काल काय खायला नाही आणलं दाजीने तुमच्या काय?
काय पैशाची तारमळ चालली तरी काय खायला आणते बघ.
बघा गावन आणलं ते आणि मला म्हणतात पैशाचे तारांबळ चालली.
मग आता तुला घालायच नव्हतं, फाटलेलं रोड डोबला पडलेलं घालायला लागली, वारं सुटलेलं. हे तर तिकडं बरं होतं त्या ठिकाणी
बरं करा घरी, बरं नाही हे होत तिथंच होता त्या पोर पोरेने घेतला इकडं.
फडफड करायला लागले. हवा लागते इथं समोर. हो खाय का?
हा ठेवता येईल तिकडं, घरातच न्यायचं तिकडं. माझ्या मनाने ते मोठा गॅस नाही का, ह्यो राहू देवा इथंच.
हम्म
आणि ते मोठा आहे ना ते नाही व तीन ह्याचा, त्याला रेग्युलेटर आणावं.
हम्म
ती ही पाईप आणलेली आहे वायर, मी असली पाईप आणलेली आहे. रेग्युलेटर आणावं त्याला आणि तो घरात तिथं जोडावा. हा ते रेग्युलेटर जुनं आहे ना आपल्याकडं,
आहे की
आणि मग ती घ्या. हम्म रेग्युलेटर आणू आणि मग ते तिथं जोडू आपण गॅस. ही भाकरी ही करायला खाली बसावं लागतं ना, लय बाया ही होतो त्रास होतो किचन वाट्यावर भाकरी करायला. आपल्याला आज या ताकद नाही एकतर, थरथर कापतय अंग.
बुकनीचं कुठं आहे? तिकडेच आहे काय?
अहो हिथं आहे बुकणे, तुमच्या लेकीनं ठेवलाय ते पसारा, कसा ठेवलाय बघा. आता बायकोचं तर काय एवढ्या ह्याच्यात नाही ध्यान, पसारा असारा ठेवायला.
सकाळी आलता भावा बहिणीनं फोन आलता तिकडून आईचा, आई करती येड्यावानी, तिला लागतोय दम. काय सांगायचं, एक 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 आहे का माझ्या डोक्याला टेन्शन. ऑपरेशन करून आणल्यापासून तिला दमच लागतोय आईला, आणि त्यात तिथं टेन्शन वाहिली. तुम्ही तर बघितलंय, इकडं आणली तरी इकडं ती गुणाने राहत नाही, जायचं म्हणते तिच्या लेकांकडं. मग काय करायचं आपण तरी, आपला बी नाही इलाज आहे, आपण बी नाही आता काय बोलू शकत भावा बहिणींना. का नाही? खरं आहे का खोटे आहे ही गोष्ट? हा
आताच कुठे
सांगतोस काय भांड्या फिंड्यात, भांड्या फिंड्यात आहे का? नाही. ह्याने ते टॅबलने धरा तिकडे त्याची आडफीड दिसते का?
नाही नाही कुठे ह्याच्यात आहे का इकडे?
धरा त्या फडक्याने. पोरींच्या हातात गेल्यापासून सगळं हे असं झालेलं आहे. माझं नाही इलाज खुटलेला आहे, काय करू मी तरी. थोडं गरम करायला सांगितलं तर त्याला उकाळच आणलं वाया. वता तीच पाणी त्याच्यात चहात.
होतो गरम पाण्यात ही पाणी आताच घेऊन आलो मी तिकडून.
घरातल्या बाईचं घरात लक्ष नसल्यावर लय घराची चवचव होती भावा बहिणीनं, काय सांगायचं तुम्हाला, लय बेकार अवस्था घराची. आणि बाईच्या डोक्यावर तर सारखा परिणाम आहे घरातल्या बायाच्या डोक्यावर, तिचं ध्यान मनच लागू द्यायना कशावर. केसावर भांडी आली एकायला.
आणि नाही ना, केस असतील पण कुठं बसावं हुडकत. नाही अहो आता हुडकत बसत मी. कुठं बसावे केस हुडकत. हा कुठं बसावं हुडकत. ठेवलेली खोसू खोसू ते ह्याला सफराला. चहा तुमच्या पुरता एकच कप मोजून ठेवत जा बर का. एक कप चहा करता अर्ध भगुल आणि एक कप पिता आणि बाकीचा चहा ओतून देता. ह्यो काय ते नियम आहे का तुमचा? हा त्याला साखर किती लागते? एवढी चिमटभर साखर ती एक कप चहा होतो.
सध्याला कसं आहे,
हा हो सध्याच
अवतारी भोवतारी भूतक येत आहे, त्यांना ते चिया फेकून द्यावं लागलं भाऊ.
सध्याच्याला नाही, पहिल्यापासूनच घालताय भूतांना चहा.
मग काय बारणं त्यांना लय वाढली.
मग काय तर हे फुकाट साखर उडती, किती महाग महागाई झाली या. ते सगळा चहा पिऊन घ्या तुम्ही आता, केलायच तर.
संध्याकाळी ठीक आहे, फुलपत्ता दे
गलास देते का फुलपात्र? नाही नाही इथं फुलपात्र.
दे ना.
अहो नाही फुलपात्र दिसतंय का कुठं? ती गलास भरून घ्यायचा आणि पियाचा. केलाय तेवढा तर. किती चहा आहे त्यो? किती चहा आहे त्यो? तेवढा सगळा चहा प्यायचा.
हा ते कोणाला ठेवला आता ते?
अरे दमा दमन येणार आहे. <laughs> खडे बी
बघा दमा दमाने पिणार आहे. ते सगळा चहा पिऊन घ्यायचा केलाय तेवढा म्हणून ना रोज काय रोज तेवढा फेकून द्यावा लागतो या. हा ते
गरम आहे ना
मग तुम्हाला तर गरम लागतो, तुम्ही तर गार पित नाही.
आता सध्या जरा उष्णता चालू आहे, हात खराब झाला,
मग बंद का ना करा ना, बंद करायचा ना.
बंद करायचं नाही.
हे आमचं पांढरं शिपट झालं ते दिसते ते.
तुमचं पांढरा शिपेट झालं ना, आमचं लाल भडंग झालं हात.
हा काय करायचं? हो का हो का हो का, किती जमीन आसमानचा फरक. हो का हो का, माझं पिवळं आणि नवऱ्याचं लाल.
अयो दारू पिल्या अशी करतेच बा लोक, मी बघितलं तर तशीच गंमत आहे का?
मग तशीच गंमत आहे ती. मग ह्या बाटल्या कशा दिसत्या तुम्हाला? हे कसा पळतोय माणूस, अशी पळण मी पण नीट झाल्यावर. <laughs> अशी कळलं का? बरोबर उरका चला.
झालं ना,
प्या गटा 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 चहा, काय शिळ पाका असेल ते खा.
खायचं नाही बघू तिकडे वडापाव खाऊ, माघारी यायचं परत कामाला जायचंय.
काय कामाला तर मला तर ते कामाला शंभर रुपये हजरी जायच्या कामाला नाही गेलेलं असं वाटतंय की हाजरी पड नाही भाऊ बहीण.
काय आहे माहिती का सध्याच्याला आहे ना, हे पाऊस चालू झाला आहे ना, पाऊस चालू झाल्यामुळं काय झालंय, आवक कमी झालेली आहे. पावसा पाण्यामुळे लोक कांदा काढणार, वखाऱ्याने काय कांदा टाकायला लागले लोक, बाजार रेट कमी झालं, बारा आणि तेरा रुपये किलो झालाय कांदा, लय रेट कमी झाले, त्याच्यामुळे आवक जरा कमी पडली. या एक दोन निलाव झाले मग वाढन, पण त्याला कसं हे पाऊस उघडला ना मग वाढन.
तवर असंच आहे लॉस मध्ये खेळ. काय एवढे ह्याच्यात जरा लय झिंझटी माग भाऊ बहिणीनं काय सांगू.
सध्या म्हणजे कसं आहे की फुकट कामं केल्याने करायचे जाऊन. होय
मग काय
बरं बघू का कागदपत्र जाऊ.
हम्म चला ना, काय खायचं असलं तर खा. घास तुकडा.
बघू वडापाव कडपाव खाऊ तिकडे जरा, टाईम नाही आपल्याकडे.
तिथं वडापाव खायला नाही टाइम लागत होय. इथं लागल ते तिथं लागल.
ते चालता चालता
हा
काय पण आहे का याच्यात काय चपाती आहेत नाही का?
टोपलं सोडून ती चपात्या ठेवायला कढई केली म्हणजे बघा ही तुमच्या लेकीची डोकलिटी आहे. टोपलं सोडून कढई केली. हा हा मग असं आहे.
चपाती ठेवा टोपले कोणीकडे ते.
टोपलं दिलं काय ना रजेवर. बर चला बघा कागदपत्र. चला भाऊ बहिणीनो निघतो जरा काम आहे. होय
हम्म
तुमचं दाजी आज फिराय घेऊन चालल्यात आहे मला, है ना?
हम्म
ही लावा दरवाजा. चप्पल सुद्धा नाही आहो मला पायात घालाय, अशीच येणार आहे अनवली.
चप्पल काय झाली?
एक चप्पल आहे ती बी नेली पोरगीनं, मोठ्या पोरीनं. आणि ह्यो निसताच मोकळ्याचा ढिगूर आहे बघा ह्या चपलांचा इथला, ना कामाचा ना धामाचा. चला भाऊ बहिणींनो, गावन कसं वाटला तेवढं सांगा कमेंट मध्ये. तुमच्या दाजीच्या पसंतीचे आहे गावन. मी काळी, गावन काळा. होय
हम्म.
निळा आहे निळा, नेव्ही नेव्ही ब्लू निळा कलर आहे निळा. काळ्यातून निळा नसतो का तसला, तसला कलर आहे गावांचा. चला बसली हो का आता इथं तुमचे दाजी काढतात काहीतरी काम आहे, जायचंय. काम झाल्याच्या नंतर सांगन तुम्हाला काय काम होतं. चला बाय बाय सगळ्यांना.